त्याने ना खाली या डायरेक्ट पुढे.
बोला आता.
असं बोल ना सर ना.
बोला सर.
आमच्या अ, मीटर रिडिंगचं एकच मागणी आहे की स्मार्ट मीटरमुळे अ, ग्राहकाला पण आणि आमच्या मीटर ग्राहक लोकांना पण बेरोजगारी होण्याच्या याच्यामुळे आम्ही अ, उप अ, अभि कार्यकारी अभियंता यांना निवेदन देण्यात आले आणि याच्यापुढे आमचा रोजगार जाऊ नये यासाठी सरकारला आम्ही एक निवेदन देत आहे की अ, स्मार्ट मीटर विरोधात अ, तक्रार आहे.
जाऊ.
एक तारखेपासून हे आंदोलन करत आहे.